नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री Ashish Shelar यांनी Netflix या आघाडीच्या ओटीटी व्यासपीठाला मराठी निर्माते आणि मराठी मनोरंजन उद्योगासोबत भागीदारी करण्याचे आवाहन केले आहे. आपल्या अमेरिका दौऱ्यात Los Angeles येथील Netflix कॉर्पोरेशनच्या मुख्यालयाला त्यांनी भेट दिली. यावेळी बोलताना ओटीटी प्लॅटफॉर्मवर मराठीला स्थान मिळत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आणि मराठी निर्मात्यांची बाजू मांडली. Ashish Shelar यांनी नेटफ्लिक्सला आश्वासन दिले की जर त्यांनी मराठीमध्ये आशय निर्मिती सुरू केली तर राज्य शासन त्यांना सर्वतोपरी मदत करेल. या आवाहनामुळे मराठी मनोरंजन उद्योगाला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.